Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सायंकाळी लातूर येथून धाराशिव जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील ससूरकडे जात असताना औसा तालुक्यातील हारेगाव जवळगा रस्त्यावर दोन मोटरसायकलचा अपघात होऊन दोन दोन मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाल्याचे निदर्शनास आले असता तात्काळ गाडी थांबवून जखमीची माहिती घेतली. पोलिसांना अपघाताची माहिती कळवली. सोबतच्या गाडीमध्ये स्वीय सहाय्यकसह जखमींना तातडीने लातूर येथील विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारासाठी पाठवून दिले. अमित विलासराव देशमुख, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
बोलो त्याला, बोलो बोलो. अरे, दवाखाना कोणाला माहिती आहे? चला, जावा लवकर. ए, ते सगळे मागं बसव. हॅलो, हा, जय हिंद, जय हिंद. इथे एक अपघात झाला आहे. जवळगा हारेगाव या परिसरात मध्ये, जवळगा हारेगावच्या मध्ये ते रुग्ण गेले, म्हणजे आता गेलेत रुग्णालयात. पंचनामा करावा लागेल. जरा पाठवा लगेच कोणाला तरी, नाही तर तुम्ही येऊन पंचनामा करा सर. हा, इथे थांबलेत लोक सगळे. हा, ठीक आहे, आपल्याला माहिती. ठीक आहे, येऊ का?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.